पण हे जे ऑरगॅनिक तूप आहे त्याच्यावरचे रेट मात्र कायच्या काय, म्हणजे सात हजार आठ हजार असे गेलेले दिसतात.
जी. गेलेले आहे.
तर काय असतो ही भानगड, काय असते?
डेअरी उद्योग जर आपण म्हणाले तर डेअरी उद्योगमध्ये सर्वात पहिले गाई कोणाची वेगळी आहे, तो फक्त गाईचा व्यवसाय करतो, त्याला गवत पुरवणारा कोणी वेगळा असणार आणि प्रक्रिया करणारी तिसरी फॅक्टरी असणार.
हां.
तर हे असं नॉर्मल दुग्ध व्यवसायाचा सेटअप आहे.
हं.
आम्ही या पूर्ण ते व्हॅल्यू चेनला इंटिग्रेट केलं आहे की गवत पण आम्हीच उगवतोय, गाई पण आमची आहेत, प्रक्रिया पण आम्ही करून त्याला सेल.
हं. हं. बरोबर. हो.
आणि त्याच्यामध्ये जे ट्रेसेबिलिटी आहे, फूड ट्रेसेबिलिटी, जेव्हा आम्ही एम बी एला शिकत होतो तेव्हा एक आमचे मार्केटिंगचे प्रोफेसर होते, त्यांनी जगाभरची जे ट्रेंड आहे ते आमच्याशी शेअर केले होते की ट्रेसेबिलिटी हे मोठा ट्रेंड येणार आहे की फूड कुठून आला, ते ट्रेंड आपल्याला ते ते आम्ही कॅच केलं की हे ट्रेंड आपण याच्यावर जाऊया.
हं. हं. बरोबर. जायला पाहिजे.
हां, तर जे आमचे प्रोडक्ट आहे त्याच्यासोबत त्याची लॅब रिपोर्ट असते की एक क्यू आर कोडवरून तुम्ही स्कॅन करून बघू शकतात की हे बॅच त्याचे घीमध्ये काय कंटेंट, त्याची फॅटी ॲसिड कंटेंट काय आहे, त्याच्यामध्ये पूर्ण त्याची प्युरिटी आणि एव्हरीथिंग is there.
बरोबर. हं. बरं.